नाशिक जिल्ह्यामध्ये लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर अमानुष हल्ला. त्र्यंबकेश्वर टोल नाक्याजवळ वृत्तांकनासाठी जात असलेल्या तीन पत्रकारांवर टोल नाक्यावरील गुंडांनी थेट हल्ला केला. पुढारी चॅनलचे ब्युरो चीफ किरण ताजने, झी चोवीस तासचे योगेश खरे आणि साम मराठीचे अभिजित सोनवणे यांना या हिंसाचारात गंभीर जखमा झाल्या आहेत. संपूर्ण नाशिक जिल्ह्यात या घटनेने संतापाची लाट उसळली असून पत्रकार संघटनांनी निषेध नोंदवायला सुरुवात केली आहे.
त्र्यंबकेश्वर टोल नाक्यावर बुधवार सायंकाळी पत्रकारांवर हिंसाचाराचा प्रकार घडला. वृत्तांकनासाठी जात असलेल्या पत्रकारांना अचानक काही गुंडांनी थेट हल्ला केला. या घटनेत पुढारी चॅनलचे किरण ताजने, झी चोवीस तासचे योगेश खरे आणि साम मराठीचे अभिजित सोनवणे यांना गंभीर जखमा झाल्या. जखमी पत्रकारांना तातडीने स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे त्यांचे उपचार सुरू आहेत. या घटनेची पार्श्वभूमी सांगायची झाल्यास नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी अनधिकृत टोल वसुलीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. या हल्ल्याच्या निषेधार्थ पत्रकारांनी जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये निवेदनं देऊन आपला आवाज उठविला होता. जिल्ह्यातील पत्रकार संघटना आणि स्थानिक प्रशासन आता या घटनेवर लक्ष ठेवून आहे. पत्रकार संघटनांचा असा दावा आहे की पत्रकारांवर हल्ला म्हणजे लोकशाहीवर हल्ला आहे. जर चौथा स्तंभ सुरक्षित नसेल तर सामान्य नागरिकांचे सुरक्षेचे प्रश्न अधोरेखित होतात. संपूर्ण नाशिक जिल्ह्यात या हल्ल्यामुळे संतापाची लाट पसरली असून राज्याचे गृहमंत्री या प्रकरणावर काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचे लक्ष केंद्रित झाले आहे.
ही घटना फक्त त्र्यंबकेश्वर नाही तर संपूर्ण नाशिक जिल्ह्यासाठी धोकादायक आहे. पत्रकारांवर हल्ला म्हणजे लोकशाहीवर घालावलेला हल्ला आहे. प्रशासनाने तातडीने कारवाई करून गुन्हेगारांना कठोर शिक्षा करणे आवश्यक आहे.